चला मी जातो आता. नवीन झाडांची लागवड केलेली आहे, ती बघण्यासाठी जातोय. हा बघा बैल बघा कोणाचा, हा बघा. ह्याला माती वगैरे लावून ठेवले, मजबूत आहे बघा. कोणाचं आहे का माहिती नाही बघा. कोणाचं आहे का माहिती नाही, बैल हा मजबूत आहे. हा बघा. चला मग जाऊया, झाडे कशी झाली ते बघण्यासाठी. हा गावातून रोड निघालाय, हा जातो मंडणगड, मंडणगडला जातो ह्या रस्त्याने. आणि हा जातो इकडून असा आहे वेळा वेळा बाणकोट आणि वेस्पी जेटी. तर बघूया आता इकडे आलं. हे बघा, आता आपल्याला इथून खाली उतरायचं आहे. तर गुरं जातात, रस्ता बनवला आहे गुराने. हा बघा, आता बघूया. आता माती बघ किती, रस्ता बंद करायला पाहिजे, कारण गुरं तोडतात ना झाडांना, त्याच्यामुळं हा गुरांनी रस्ताच बनवला आहे. बघूया आता झाडं बघूया कशी झालीत, आहेत की नाही आहेत. हा बघा एक झाड आहे, आताच लावलं आहे. हा बघा, काय खत वगैरे घातला नाही ना, म्हणून काय अजून व्यवस्थित सुधारणा झालेली नाही आहे. आता पुढच्या वर्षी त्यांना खत घालणार. हा बघा एक, हे बघा जाळी लावली आहे, गुरं वगैरे खातात म्हणून. हा बघा, हे झाडं सगळी रुजलेत. हे बघा, हे गुरं म्हणजे तोडतात आणि खातात म्हणून आहे ना, हे झाड नेट सपोर्टिंगसाठी हे झाडं लाव झाडं लावले. ते बघा, हे कधी पण आहे ना मित्रांनो, तुम्हाला फेन्सिंग वगैरे कंपाऊंड कोट वगैरे घालायचं असेल ना, असली झाडे लावा, म्हणजे ते जगतात. आणि ते म प्रत्येक टायमाला तुम्हाला मोके मारणं वगैरे हे करायला नको. एकदा तुम्ही हे झाडं लावली ना, वाटली चारला बांबू ठोकायचे, मग जगली ना, नंतर फक्त तुम जाला तुम्हाला लावायचा आहे. बघा हे बघा, ही पण जा बघा कशी जगली झाडं.
हा बघा एक झाड अजून काही सुधारणा झालेली नाही. त्यांना खत वगैरे घालावं लागतं. हे बघा. इथे काजूचा झाड लावला होता, तो मेला. आणि हे बघा, इथे काजूचा झाड लावला होता, तो पण मेला. पण आंब्याच्या कोया लावल्या होत्या, ते साधे एक पण जगली नाही अजूनपर्यंत. हे बघा, हा बघा, हा पण काही झालं नाही. हा बघा, तितकाच आहे, तितकाच आहे. पुढच्या वर्षी त्यांना खत वगैरे दिला ना की चांगली होतील. हा बघा, ह्याला आता फुटलाय, फुटवा आलाय. हे बघा, नवीन जे नवीन पालवी फुटले ह्याला. हे बघा, हे बघा.